300 पेक्षाही जास्त अधिक गुणधर्म असलेली बहुगुणी शेवग्याच्या पानांची चटणी याआधी तुम्ही कधी खाल्ली का? मला कमेंट करून नक्की सांगा. तर शेवग्याचे झाड माझ्या दारातच आहे, त्याचे कोवळे मी पानं घेतलेत, छान स्वच्छ धुवून कोरडे करून कुरकुरीत असे भाजून घ्यायचे आणि शेंगदाणे, हरभऱ्याची डाळ, खोबरं, धने, जिरे, लसणाच्या पाकळ्या, लाल सुक्या मिरच्या आपल्या आवडीप्रमाणे आणि कढीपत्ता हे छान खरपूस रंगावर भाजून घ्यायचे आणि मीठ टाकून, चवीप्रमाणे मीठ टाकून आपल्याला हे पल्स मोडवर मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. तर ही अशी पौष्टिक इथे चटणी तयार आहे. शेवग्याच्या पानाची चटणी इथे तयार आहे. नक्की आवर्जून करून बघा आणि लहान मुलांना, मोठ्यांना.